yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Solapur शहर मध्यच्या जागेसाठी आडम मास्तरांची धडपड, मात्र गणित अवघड.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर शहर मध्य या प्रणिती शिंदे यांच्या मतदारसंघातून आमदार होण्यासाठी अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या महाविकास आघाडीतून ही जागा आपल्याच पक्षाला सुटावी यासाठी प्रत्येक जण धडपड करत आहे. मात्र ही जागा माकपला सोडावी यासाठी आडम मास्तर यांनी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. काही दिवसांपूर्वी आडम मास्तरांनी शरद पवार यांची यासाठीच भेट घेतली, तर 2 दिवसांपूर्वी ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना भेटले. आज तर सोलापुरात त्यांनी चक्क निर्धार मेळावा घेतला. या मतदारसंघातून आपल्याला तिकीट मिळावे यासाठी मास्तरांनी जोरदार फील्डिंग लावली आहे. त्यामुळे त्यांची डाळ शिजणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण या मतदारसंघातून एमआयएमचे फारुख शाब्दी, काँग्रेसकडून बाबा मिस्त्री, चेतन नरोटे, राष्ट्रवादीकडून महेश कोठे, भाजपकडून देवेंद्र कोठे, दिलीप माने आदींची नावे चर्चेत आहेत. त्यामुळे शहर मध्यचे कोडे सुटणे खूप अवघड आहे. उद्यापासून सुरू होणार राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आज रात्री घेणार शिवसेनेच्या आमदारांची बैठक. रेल्वेच्या आडमुठेपणामुळे सोलापुरातील अण्णाभाऊ साठे चौकात traffic jam.
Lords ply and laminates, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी तसेच गर्भपात केल्याप्रकरणी सोलापुरातील डॉक्टर श्रीनिवास पिंडी पोल याच्या विरोधात गुन्हा दाखल. सोलापुरातील सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक येथे आज आयोजित केलेली शॉर्टहँड परीक्षा सर्व्हर डाऊन असल्यामुळे परीक्षा झाली नाही. विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आणि गोंधळ. शुक्रवारी अजित पवार मांडणार राज्याचा अर्थसंकल्प. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्या घोषणा होणार याकडे लक्ष.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. 1 BHK bungalow 21 lakh फक्त, 2 BHK bungalow 25 lakh फक्त. संपर्क योगेश हवले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
संवर्ग 1 मधून बदली झालेल्या सर्वच शिक्षकांच्या प्रमाणपत्राची Solapur झेडपी करणार तपासणी, शिक्षणाधिकारी कादर शेख यांची माहिती. Solapur जिल्हा प्रशासनाच्या वतीने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू. 20 ऑगस्टपर्यंत विधानसभेची नवीन मतदार यादी तयार होणार. ईव्ही क्षेत्रातील बडी कंपनी लवकरच Maharashtra त येणार. 4000 लोकांना रोजगार मिळणार, देवेंद्र फडणवीसांची घोषणा. मराठ्यांवर 100% अन्याय होणार, आता ताकदीनं उठाव करणार, मनोज जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. शरद पवारांपाठोपाठ राहुल गांधीही ज्ञानोबा तुकारामाचा गजर करणार. पंढरीच्या वारीत 12 ते 13 जुलै दरम्यान पायी चालणार.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
पुणे ड्रग्ज प्रकरणामुळे राज्य सरकार कोंडीत, विरोधकांनी आखला पावसाळी अधिवेशनात देवेंद्र फडणवीसांना घेरण्याचा प्लॅन. मनसे नेते संदीप देशपांडे म्हणाले, राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा देण्याचे आदेश नाही दिले, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत आम्हाला वाटतं त्याला मत देऊ. येत्या 7 जुलैपासून विठ्ठलाचं 24 तास दर्शन सुरू होणार. पंढरपूर मंदिर समितीने मुख्यमंत्र्यांना दिले आषाढीच्या महापूजेचे निमंत्रण. जातीनिहाय जनगणना लवकरच करावी, तामिळनाडू विधानसभेत ठराव मंजूर, भाजपनेही पाठिंबा दिला. नीट पेपरफुटीचं आता धाराशिव कनेक्शन, आरोपी शिक्षक इराण्णा कोंगलवार घराला कुलूप लावून बायको लेकरांसह झाला फरार.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
राज्यात यापुढे इयर टॅगिंग नसलेल्या जनावरांची खरेदी विक्री बंद, पशुसंवर्धन विभागाचे गुरांच्या बाजार प्रशासनाला पत्र. पुण्याच्या येरवडा बालसुधारगृहात क्षमतेपेक्षा जास्त मुले कोंबली, पुण्यातील वाढती गुन्हेगारांची संख्या चिंतेचे कारण.
अधिवेशन सुरू होऊ द्या, कोण कोणाला निरोप देतो हे समजेल, एकनाथ शिंदेंचे थेट ठाकरेंना प्रत्युत्तर.
तर अधिवेशन तर सुरू होऊ द्या, मग कोण निरोप कोणाला देतोय ते कळेल.
भोरमार्गे महाडला जाणाऱ्या वरंधा घाट मार्गावरील सर्व वाहतूक आजपासून करण्यात आली बंद. पावसाळ्यातील संभाव्य अनुचित घटना टाळण्यासाठी वाहतूक बंद करण्याचा निर्णय.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.